राधे राधे. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और राजा अशोक जैसा राजा था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ हर पचास मील पर रूट, रूप, पहनावा और मजहब बदल जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ अपने भूगोल से पहले पूरे ब्रह्मांड का भूगोल समा जाता था. नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी रश्मी कविता विद्याधर नाखले आपल्या सर्वांसमोर Wardha महाराष्ट्रामधून बोलत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे भारताची तरुणाई, भारताचे संविधान आणि भारताचे भविष्य. मित्रांनो, विषयाची सुरुवात करण्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी अशी वाटते की खरंच भारताची तरुणाई, भारताचे भविष्य आणि भारताची जे संविधान आहे ते खरंच आज बदलत चाललेले आहे. तर मित्रांनो, आज आपण एका तरुण व्यक्तीला बघतोय की आज एक तरुण विद्यार्थी नुसती रील्स आणि यूट्यूबवरती शॉर्ट्स पाहून स्वतःच्या अनमोल बोटांनी स्क्रोल करून रील्स पाहतो, तर तो फक्त आनंद त्याच्यात असतो. विद्यार्थी मित्रांनो, तो क्षण आठवा ज्या क्षणी मात्र भगतसिंग तेवीसव्या वर्षी फासावर चढले आणि आपल्या प्राणाची आहुती दिली व स्वतंत्र मिळवले. विद्यार्थी मित्रांनो, आज तोच विद्यार्थी डिप्रेशनसारख्या काळामध्ये त्या डिप्रेशनमुळे मध्ये जाऊन तरुणाई पूर्ण व्यस्त करून टाकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तो क्षण आठवा ज्या क्षणी छत्रपती संभाजी महाराज हे लहानपणी स्वतःच्या आईपासून मोकळे झाले, तर त्यांना फक्त आणि फक्त ते एकाच ध्येयाने चालले की आपल्याला आपल्या वडिलांचे स्वप्न, स्वराज्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आपल्या धर्मासाठी आहुती देण्यासाठी स्वतःची आहुती देऊन आपल्या भारतात कुठेतरी पार पाडले. मित्रांनो, आज असे अनेक विद्यार्थी व तरुण लोक आपल्याला मिळतील की सव्वीस जानेवारी व पंधरा ऑगस्ट या दोन दिनी फक्त आणि फक्त दोन स्टेटस लावून म्हणतात आणि स्मृती इराणीचं वाक्य टाकून ते स्टेटस लावतात की हमारा ये बंधन की धरती है, अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये दर्पण की भूमि है, इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है और इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए, और अगर मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा, एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की जय. मित्रांनो, आज तरुण विद्यार्थी जो की भारतामध्ये अनेक पेपर्स लीक होतात, जे की J double E, NEET, M P S C सारखे पेपर, ज्या वेळेला इलेक्शन मात्र जवळजवळ येतात त्याच वेळी मात्र विद्यार्थ्यांची परीक्षा समोर ढकलली जातात. विद्यार्थ्यांनो, जो एक विद्यार्थी आपल्या गावाकडून शहरामध्ये अभ्यासासाठी येत असतो की सरकारी नोकरी लागून कुठेतरी सात पिढ्या संपन्न होईल आणि आपलं भविष्य सेट होईल.
तर तोच तेच सरकार आज आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करते आणि समोर समोर परीक्षा ढकलते आहे. आज एम पी एस सीचे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये प्रोटेस्ट सुरू आहे की आमची परीक्षा घ्या, आमची परीक्षा घ्या, समोर ढकलत आहे. तर आज त्याच विद्यार्थ्यांना आपल्याच भारतातले सरकार म्हणतात की तुम्ही देशद्रोही आहात. मित्रांनो, जे विद्यार्थी अभ्यास करतात, अधिकारी बनण्याचं स्वप्न पाहतात, आज तेच व्यक्ती देशद्रोही आहेत. मात्र एक मुलगी ज्यावेळी स्वप्न पाहते की मला भारतामध्ये काहीतरी करायचं आहे आणि तीच मुलगी गावामधून जाऊन शहरामध्ये जाते आणि आपल्या स्वतंत्र मिळालं आहे म्हणून खूप काही जगू शकते. ती तीच तरुणी जर आज आपल्याला भर एका सानसून रोडमध्ये दिसली तर आपल्याला असं वाटते की ही तरुणी बिघडलेली आहेत किंवा काही झालेलं आहे. आणि त्याच मुलीला आपण एकटं पाहून आज आपल्या भारतामध्ये असुरक्षितता निर्माण झाली आहे. त्याच मुलीचा बलात्काराचा व्हिडिओ काढून तेच अपलोड करून पोस्ट करतात. लाज वाटायला हवी आपल्या भारतात, खरंच हे देशात आपल्या भारतामध्ये घडत चाललेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्यालाच ठरवायचं आहे की आपण काय करू शकतो. आज मात्र मुलीचे जीवन खूप असुरक्षिततेचे चाललेले आहेत. तर मित्रांनो, आज जे मुलं आर्मीमध्ये जवान होण्याचं स्वप्न पाहतात त्याच जवानासाठी आज तो जवान स्वतःच्या कुटुंबापासून स्वतःच्या देशासाठी दूर राहतो, देशासाठी आपलं बलिदान देतो आणि तोच व्यक्ती आपल्या भारत देशामध्ये येतो आणि म्हणतो की हमारा तिरंगा झंडा भी हमसे पूछने लगा है कि क्या बात है भारत, फहराने से ज़्यादा कफन में दफनाने के काम आ रहा हूँ. हृदय तो उस दिन फट गया कि जिस दिन उस जवान की बूढ़ी माँ बोली कि साहब आप भर्ती में एक इंच भी कम नहीं लेते, मैं आधा शरीर कैसे ले लूँ. महोदय, आज उस बंगलों की आतंकवादियों के आकाओं के कारण हमारे जवान के आंगन की तुलसी रोती है और इस हमारे भारत देश की जो शहीद की विधवा होती है वो चीख चीख कर ये कहती है कि प्यार भी भरपूर हो गया, मांग का सिंदूर गया, नन्हे नन्हे रंगों की लंगोटियाँ चली गई, छोटे छोटे बच्चों की चोटियाँ चली गई, आपके लिए तो एक आदमी मरा है साहब, मेरे घर की तो रोटियाँ ही चली गई, मेरे घर की तो रोटियाँ ही चली गई. मित्रांनो, खरंच आपला भारत देश बदलत चालला आहे. आपल्याला भारताने व भारताच्या संविधानाने असे अनेक अधिकार दिलेले आहेत जे की आपण आजही आपला भारत देश बदलवू शकतो. संविधानाने आपल्याला अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचं शिकवलं आहे. भेदभाव मतभेद न करता माणसातला माणूस कसा जाणीव करायचा, स्वतःची तुलना आपण स्वतःशी करा, लोकांशी न करता. आपण आपल्याच भारत देशामध्ये जे आज घडत चाललं आहे की आपण फक्त नरेंद्र मोदी व राहुल गांधी या दोन नेत्यांवर अवलंबून न राहता आपल्याला समजलं पाहिजे की हे दोन व्यक्ती फक्त आणि फक्त भारत देश बदलू नाही शकणार, तर आपल्याला हेच दोन व्यक्तीपासून आपण एकशे सत्तेचाळीस करोड जनता, जी तुम्ही आणि आम्ही मिळून भारताचं भविष्य आज कुठेतरी बदलणार. मित्रांनो, एक संकल्प करा की भारत देशामध्ये आपल्या मात्र धर्माधर्मातच भिन्न जातीमध्ये मतभेद न करता आपण माणसातल्या माणसामध्ये ओळखलं पाहिजे. तुम्हाला भारत व पाकिस्तान या दोनच देशाची तुलना करता आहेत. जर तुम्हाला भारताची तुलना करायचीच आहे तर तुम्ही अमेरिका, रशिया या नावलौकिकसारख्या देशांशी करा, जेणेकरून आपल्या भारताचं कुठेतरी नावलौकिक होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटी जाता जाताना एकच सांगेल की टूट गए पर्वत की पर्वत अब बदलनी चाहिए, कोई गंगा इस हिमालय से बहनी चाहिए, क्योंकि हंगामा करना मेरा मकसद नहीं, क्योंकि मैं अबला नहीं, इस देश की आवाज़ हूँ, इस देश की आवाज़ हूँ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकांचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी तुम्हाला तुमचे मत हे कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. सोबतच या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. प्रबोधन बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सामाजिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांचे नेहमी आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमाचा भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमाचे अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.